साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राज्यामध्ये हिंदूंवरती होणारे हल्ले, अन्याय, अत्याचार आमचं सरकार सहन करणार नाही. आमचं सरकार हे हिंदुत्ववादी सरकार आहे. जिहादी विचारांच्या लोकांनी हिंदूंवरती अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना ठेचून काढू, असं प्रतिपादन काल मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी श्रीगोंद्यामध्ये केलंय. दिवाळी दिवशी दोन गटामध्ये झालेल्या हल्ल्याप्रकरणी मयत झालेल्या राम ससाने यांच्या कुटुंबाची आणि उपोषणकर्त्यांची भेट घेण्यासाठी ते शहरामध्ये आले होते. यावेळी आमदार संग्राम जगताप तसेच आमदार विक्रम पाचपुते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना राणे म्हणालेत की घडलेली घटना निंदनीय आहे. हिंदूंवरती अशा प्रकारचे हल्ले होत असतील तर आम्ही शांत बसणार नाही. अन्याय झालेल्या कुटुंबाला मदत आणि ताकद देण्यासाठी आम्ही आलो आहोत. राज्यामधील बांगलादेशी घुसखोरांना बाहेर काढून राज्य घुसखोर मुक्त करणार आहोत. देशामध्ये वक्फ बोर्डाच्या नावाखाली अतिक्रमण करून शासकीय जमिनीमध्ये थडगे बांधून जमिनी बळकवण्यात येत आहेत. जमिनी बळकवण्यापेक्षा स्वतः जमीन खरेदी करून त्यामध्ये बांधावे. तर दहावी बारावी परीक्षा ही कॉपीमुक्त व्हावी यासाठी शिक्षण मंत्र्यांकडून बुरखा न घालता परीक्षा देण्यात यावी यासाठी नियम देखील करण्यात आले आहेत, असं मंत्री राणे यांनी म्हटलंय.
त्यांचा उन्माद करण्याचा त्या लोकांनी प्रयत्न केला आहे. आमच्या त्या हिंदू समाजाची जेव्हा लहान मुलं तिथे खेळत होती, फटाके वाजवत होती, तेव्हा ह्या काही जिहाद्यांनी तिथे येऊन दगडफेक दगडफेक केली आणि मग त्यानंतर ज्या काही घटना घडल्या घडलेल्या आहेत आणि आज ह्या उपोषणास्थळी मी आणि आमचे आमदार जगतापजी आणि आमचे आमदार सातपुतेजी आम्ही एकत्र मिळून सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमच्या हिंदू समाजाला धीर देण्यासाठी आणि ताकद देण्यासाठी आणि संदेश देण्यासाठी आलेलो आहे की हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. हे सरकार हिंदूंच्या ताकदमुळे स्थापन झालेलं आहे. <coughs> म्हणून ह्या सरकारच्या काळात कुठल्याही हिंदूवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय आम्ही कोण सहन करणार नाही. मी स्वतः मंत्री म्हणून, सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी इथे उपस्थित आहे. म्हणून आमच्या हिंदू समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला आम्हाला विश्वास द्यायचा आहे की सरकार म्हणून आम्ही पूर्ण पद्धतीने तुमच्या बरोबर आहोत. आणि जो काय तो कुरेशी नावाचा जिहादी आहे, तो जे काही मस्ती इथे करतोय, त्याला वाटतंय की त्याच्या अब्बाचा पाकिस्तान आहे. त्याला आता कळेल सरकार कशाला म्हणतात, पोलीस कशाला म्हणतात. त्याला बाहेर त्याची दहशत मोडून काढण्याचं काम या आमच्या सरकारच्या यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही करू, जेणेकरून भविष्यात कोण कुरे कुरेशी उठण्याचा पण प्रयत्न करणार नाही. म्हणून जे जे त्याचे कोण साथीदार असतील, ते जिहादी मानसिकतेचे कोण जे पण आमच्या श्रीगोंद्यामध्ये असतील, त्यांना कळलं पाहिजे की इथे हिंदुत्ववादी विचाराचा आमदार आहे, सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, म्हणून इथे त्यांची कुठलीही मस्ती आम्ही सहन करणार नाही. करून बुरखा घालून काही जे कॉपी करण्याचे प्रकार भवि इतिहासात घडलेले आहेत, मतदान करण्याचे प्रकार घडलेले आहेत, म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की पारदर्शक पद्धतीने परीक्षा झाली पाहिजे. त्यासाठी मी ते पत्र लिहिलेलं, कारण माझ्या हातात एक परिपत्रक आलेलं ज्याच्यामध्ये अशी माहिती लिहिलेली आहे आणि त्यानुसार मी पत्र लिहिलेलं आहे. आता आमच्या शिक्षण मंत्र्यांनी जेव्हा मला विश्वास दिला आहे की बाबा पारदर्शक पद्धतीने आणि कॉपीमुक्त परीक्षा होईल, तर आम्ही सगळेजण लक्ष ठेवून आहोत. सरकार आमचं आहे, मी पण सरकारमध्ये आहे, म्हणून माझ्या सरकारचा कारभार अजून पारदर्शक व्हावा यासाठी अगर आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करत असू त्याच्यामध्ये काही चूक नाही. सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून आमच्या मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचे स्टेटमेंट बघा, भाषणं ऐका, स्पष्ट भूमिका आमच्या सरकारची आहे की इथे कुठल्याही बांगलादेशी रोहिंग्याला ही कीड, ही घाण आम्ही ठेवणार नाही. आणि त्यांना जे काही दूध पाजणारे जे कोण लोक असतील या हिरव्या सापांना ना, त्यांनाही ठेचण्याचं काम, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आमचं सरकार करणार आहे, कोणालाच सोडणार नाही. आम्हाला आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला बांगलादेशी रोहिंगे मुसलमान मुक्त करायचं आहे. जी त्या पण बिळामध्ये हिरवे साप लपले असतील ना, प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचणार आणि ठेचून ठेचून त्यांना इथून बाहेर काढणार आहे. चिंता करू नका. आमचं हिंदू राष्ट्र आहे, हिंदू राष्ट्रामध्ये आम्हाला वक्फ बोर्ड सारखा हा कायदा नाही नको आहे. त्याच्यामध्ये अमेंडमेंट आमच्या मोदीजींनीच्या सरकारने आणलेले आहेत, ज्याच्यामध्ये आमच्या हिंदूंच्या जमिनी बळकावल्या जातात. कुठल्याही इस्लामिक राष्ट्रामध्ये हा वक्फचा कायदा नाही आहे. हे लाड मग आम्ही आमच्या हिंदू राष्ट्रामध्येच कशाला सहन करायचे? हे काय थडगे विडगे बांधून ठेवतात, त्यांना सांगा तुम्हाला एवढे थडगे बांधायचे, स्वतःची जमिनी घ्या ना, सरकारी जमिनी कशाला पाहिजे तुम्हाला, कशाला पाहिजे हे पीर बाबा विवा ही नाटकं आमच्या इकडे. ही सगळी लँड जिहादचे जे प्रकरणं आहेत, वक्फ बोर्डचे जो विषय आम्हाला आमच्या इथे नको आहे आणि तीच भूमिका आमच्या केंद्र आणि राज्य सरकारने घेतली.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.